नमस्कार, माझं नाव प्रवीण धायगुडे. 3 महिन्यापूर्वी मला पैशाची खूप गरज भासली होती. मी मिळेल त्या गोल्ड फायनान्स बँकेमधून कर्ज काढलं होतं. कालांतराने मला असं समजलं की माझं जे व्याजदर आहे ते खूप साऱ्या जास्त प्रमाणामध्ये जात आहे. नंतर मी खूप चिंतेमध्ये होतो. चिंतेतच असताना मला माझ्या मित्राने गॅलेक्सी बँकेबद्दल माहिती दिली. माहिती दिल्यानंतर मी गॅलेक्सी बँकेला भेट दिली. तेथील असलेल्या कर्मचाऱ्यांनी मला पूर्णपणे माहिती दिली. कर्ज हे आपण वेगवेगळ्या स्कीमने कसे भरू शकतो हे पण मला सांगितलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोल्ड लोन हे शिफ्ट पण करता येतं, त्याच्याबद्दल मला माहिती दिली. गॅलेक्सी बँकेचे कर्मचारी हे स्वतः माझ्याबरोबर आले. जुन्या बँकेमधून जिथून मी कर्ज काढलं होतं तिथे त्यांनी रक्कम पूर्णपणे भरली गेली. ते सोनं आम्ही घेऊन गॅलेक्सी बँकेमध्ये आल्यानंतर आंतरराष्ट्रीय मानकेद्वारा प्राप्त असणाऱ्या मशीनमध्ये आम्ही ते चेक केलं. चेक केल्यानंतर त्यांनी मला पावती पण दिली आणि सगळा व्यवहार म्हणजे कसा अगदी पारदर्शक. गॅलेक्सी बँकेमध्ये व्याजदर पण हा खूप कमी प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे जो काय माझा पैसा हा व्याजाला जात होता तो मी आता माझ्या धंद्यामध्ये वापरत आहे. धन्यवाद गॅलेक्सी बँक.